कल्पना करा की भारतातील संपूर्ण उच्च शिक्षण व्यवस्था, म्हणजे अगदी सगळी विद्यापीठं, कॉलेजेस, तांत्रिक संस्था या सगळ्यांना एका मोठ्या ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं आहे आणि एक खूप मोठी गुंतागुंतीची शस्त्रक्रिया होणार आहे. जुने अवयव काढून नवीन बसवले जाणार आहेत. हे ऐकायलाच किती मोठं आणि धाडसाचं वाटतं, नाही का? आज आपण अशाच एका मोठ्या प्रस्तावाचा सखोल अभ्यास करणार आहोत, जो भारतीय शिक्षणाचा चेहरामोहरा पूर्णपणे बदलू शकतो. आपल्यासमोर आहे विकसित भारत शिक्षा अधिष्ठान विधेयक 2025. हे फक्त एक विधेयक नाहीये, तर सध्याच्या शिक्षण प्रणालीची एक प्रकारे संपूर्ण पुनर्रचना करण्याचा हा आराखडा आहे आणि याचा थेट निशाणा आहे UGC, AICTE, NCTE सारख्या अनेक दशकांपासून अस्तित्वात असलेल्या संस्थांवर.
हो, आणि ही शस्त्रक्रिया का गरजेची आहे हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. सध्याच्या प्रणालीवर सर्वात मोठा आरोप आहे तो म्हणजे अतिनियमन, म्हणजे नियमांचा आणि परवानग्यांचा भडीमार.
ओव्हर रेग्युलेशन.
अगदी बरोबर. प्रत्येक लहानसहान गोष्टीसाठी इतके नियम आहेत की संस्था म्हणजे काही नवीन करण्याऐवजी फक्त कागदपत्र सांभाळण्यातच अडकून पडतात. या विधेयकाचं उद्दिष्ट आहे ही प्रणाली बदलून एक हलकी पण घट्ट, म्हणजे लाईट बट टाईट नियामक चौकट तयार करणे.
लाईट बट टाईट, म्हणजे नियम कमी पण अंमलबजावणी अत्यंत कठोर.
हो. चला तर मग या नवीन रचनेचे वेगवेगळे पैलू आणि त्याचे काय परिणाम होऊ शकतात हे समजून घेऊया.
ठीक आहे, तर या मोठ्या ऑपरेशनचं नेतृत्व कोण करणार आहे? म्हणजे या नवीन प्रणालीच्या सर्वात वरच्या स्तरावर काय आहे?
सर्वात वरच्या स्तरावर विकसित भारत शिक्षा अधिष्ठान नावाची एक संस्था असेल. आपण तिला सोप्या भाषेत आयोग म्हणू शकतो. ही उच्च शिक्षणासाठीची सर्वोच्च संस्था असेल.
सर्वोच्च संस्था, पण मग तिची भूमिका कशी असेल?
तिची भूमिका एखाद्या ट्रॅफिक पोलिसासारखी नसेल, जो रोजच्या हालचालींवर नियंत्रण ठेवतो. ही संस्था दैनंदिन कामात लक्ष घालणार नाही.
अच्छा, म्हणजे ती एक थिंक टँक सारखी असेल.
अगदी बरोबर. तुम्ही अगदी योग्य शब्द वापरलात. या आयोगाची भूमिका एका धोरणात्मक मेंदूसारखी आहे. विधेयकानुसार शिक्षण संस्थांचं रूपांतर कसं करायचं, भारताला जागतिक शिक्षणाचं केंद्र कसं बनवायचं आणि हो, भारतीय ज्ञान, भाषा आणि कला यांना प्रोत्साहन कसं द्यायचं याचा एक मोठा रोडमॅप तयार करणं हे तिचं मुख्य काम असेल.
म्हणजे ती फक्त दिशा ठरवेल, अंमलबजावणी नाही.
हो.
आणि ह्या थिंक टँकमध्ये कोण असणार? म्हणजे निर्णय घेणारे कोण असतील? यात एक अध्यक्ष, खालील तीन परिषदांचे अध्यक्ष, काही शिक्षणतज्ज्ञ आणि काही प्रतिष्ठित तज्ज्ञ यांचा समावेश असेल असं दिसतंय. पण हे प्रतिष्ठित तज्ज्ञ म्हणजे नेमकं कोण? इथे राजकीय नियुक्त्यांची शक्यता नाही का?
हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि वैध प्रश्न आहे. विधेयकात त्यांची पात्रता स्पष्टपणे नमूद केलेली नाहीये. त्यामुळे या निवडी किती पारदर्शक असतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
जर खरोखरच विविध क्षेत्रातील अनुभवी आणि निष्पक्षपाती लोकांची निवड झाली, तर हा आयोग शिक्षण प्रणालीला एक नवी दिशा देऊ शकतो.
आणि जर नाही झाली तर?
तर मग या नियुक्त्या जर राजकीय सोयीनुसार झाल्या, तर संपूर्ण रचनेच्या स्वातंत्र्यावरच एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं.
ठीक आहे, म्हणजे सर्वात वर एक धोरणात्मक मेंदू आहे. पण मग रोजच्या कामाचं काय? नियम कोण बनवणार? कॉलेजेसची गुणवत्ता कोण तपासणार? त्यासाठी काही वेगळी व्यवस्था आहे का?
अगदी बरोबर. आणि इथे त्या रचनेचे तीन मुख्य स्तंभ समोर येतात. या आयोगाखाली तीन स्वतंत्र विशेष कामांसाठी वाहिलेल्या परिषदा असतील. याच तीन स्तंभांवर संपूर्ण प्रणाली उभी आहे.
ओके, चला तर मग पहिला स्तंभ पाहूया.
पहिली आहे विकसित भारत शिक्षा विनियमन परिषद, म्हणजेच रेग्युलेटरी काउन्सिल.
नावावरूनच कळतंय, ही नियामक संस्था आहे.
हो, नियमांचं पालन होतंय की नाही हे पाहणं, विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षकांच्या तक्रारींचं निवारण करणं आणि शिक्षणाचं व्यापारीकरण रोखणं ही तिची मुख्य कामं आहेत.
शिक्षणाचं व्यापारीकरण रोखणं, हे तर खूप मोठं आव्हान आहे.
हो रो.
त्यासाठी त्यांच्याकडे काय हत्यार आहे?
त्यांच्याकडे एक महत्त्वाचं हत्यार आहे, ते म्हणजे सक्तीची पारदर्शकता. या परिषदेच्या नियमानुसार प्रत्येक उच्च शिक्षण संस्थेला आपली आर्थिक माहिती, ऑडिट रिपोर्ट, पायाभूत सुविधांची माहिती, हो, शिक्षकांची पात्रता आणि संख्या, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक परिणाम, हे सगळं एका सार्वजनिक वेबसाईटवर जाहीर करणं बंधनकारक असेल.
शिक्षकांची पात्रता? कल्पना चांगली आहे. म्हणजे जेव्हा सगळी माहिती सार्वजनिक होईल, तेव्हा संस्थांवर आपोआपच एक सामाजिक दबाव येईल.
बरोबर.
पण मला एक शंका आहे, केवळ वेबसाईटवर माहिती टाकून खरंच काही बदलेल का? म्हणजे आजकालच्या विद्यार्थ्यांना किंवा पालकांना इतका क्लिष्ट डेटा वाचायला आणि समजून घ्यायला वेळ आहे का, की हे फक्त कागदी घोडे नाचवण्यासारखं होईल?
नाही, ही एक व्यावहारिक अडचण नक्कीच आहे. पण याचा उद्देश फक्त विद्यार्थ्यांना माहिती देणं इतकाच नाही, तर संशोधक, पत्रकार आणि इतर संस्थांनाही विश्लेषणासाठी डेटा उपलब्ध करून देणं हा आहे. जेणेकरून संस्थांची कामगिरी केवळ जाहिरातींवरून नाही, तर खऱ्या आकडेवारीवरून तपासता येईल. पण तुम्ही म्हणालात ते खरं आहे, या माहितीचं सोप्या भाषेत विश्लेषण करून लोकांपर्यंत पोचवणारी एक यंत्रणा उभी करावी लागेल.
याच परिषदेबद्दल अजून एक मुद्दा दिसतोय की ही परिषद मान्यताप्राप्त महाविद्यालयांना, जरी ती विद्यापीठं नसली तरी, पदवी देण्याचा अधिकार देऊ शकते. बापरे, हा तर खूप मोठा बदल आहे. याचा अर्थ विद्यापीठांचं महत्त्व कमी होणार का?
हो, हा एक क्रांतिकारी बदल आहे असं म्हणायला हरकत नाही. सध्या स्वायत्त महाविद्यालय परीक्षा घेऊ शकतात, अभ्यासक्रम ठरवू शकतात, पण पदवी मात्र संलग्न विद्यापीठाचीच असते. या नवीन तरतुदीमुळे उच्च गुणवत्ता सिद्ध करणाऱ्या कॉलेजेसना थेट पदवी देण्याचा अधिकार मिळेल.
म्हणजे स्वायत्ततेला प्रोत्साहन देण्यासाठी हे पाऊल आहे.
हो, आणि विद्यापीठांवरील भार कमी करणे हा सुद्धा एक उद्देश आहे. पण हो, यामुळे विद्यापीठाच्या पदवीचं जे एक विशेष महत्त्व आहे त्यावर नक्कीच परिणाम होऊ शकतो.
ठीक आहे, हा झाला नियमनाचा स्तंभ. आता दुसरा स्तंभ कोणता आहे?
दुसरा स्तंभ आहे विकसित भारत शिक्षा गुणवत्ता परिषद.
ॲक्रेडिटेशन काउन्सिल. या परिषदेचं काम फक्त आणि फक्त गुणवत्तेवर लक्ष केंद्रित करणं आहे. पण गंमत अशी आहे की ही परिषद स्वतः कॉलेजेसना भेटी देऊन मूल्यांकन करणार नाही.
एक मिनिट, म्हणजे गुणवत्ता तपासणारी परिषद स्वतः गुणवत्ता तपासणार नाही? मग गुणवत्ता तपासणार कोण?
तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण यामागे एक वेगळा विचार आहे. या मॉडेलला नियामकांचा नियामक म्हणजे रेग्युलेटर ऑफ रेग्युलेटर्स म्हणतात.
अच्छा, नियामकांचा नियामक.
हो, ही परिषद स्वतः मूल्यांकन करणाऱ्या खाजगी आणि सरकारी संस्थांची एक इकोसिस्टम तयार करेल आणि त्या संस्थांवर देखरेख ठेवेल. म्हणजे कोणती एजन्सी मूल्यांकन करण्यास पात्र आहे, त्यांचे निकष काय असतील आणि ते त्यांचं काम योग्य प्रकारे करत आहेत की नाही, हे ठरवण्याचं काम ही परिषद करेल.
पण मला इथे एक धोका दिसतोय. उद्या त्या मूल्यांकन करणाऱ्या एजन्सीज आणि या परिषदेमध्येच काही साटलोटं झालं तर भ्रष्टाचाराला एक नवीन दार उघडल्यासारखं नाही का हे?
धोका नक्कीच आहे, पण यामागील सकारात्मक विचार असा आहे की यामुळे मूल्यांकन प्रक्रियेत स्पर्धा निर्माण होईल आणि संस्थांना विविध एजन्सींमधून निवड करण्याचा पर्याय मिळेल. शिवाय ही परिषद शैक्षणिक परिणाम, सुशासन आणि आर्थिक स्थिरता यावर आधारित एक समान संस्थात्मक मूल्यांकन चौकट विकसित करेल, जे सगळ्या एजन्सींना पाळावं लागेल.
ओके, म्हणजे मनमानीला वाव कमी राहील.
हो, पण त्यासाठी या परिषदेची स्वतःची कार्यपद्धती अत्यंत पारदर्शक आणि कठोर असणं खूप गरजेचं आहे.
समजला. आणि तिसरा स्तंभ?
तिसरा स्तंभ आहे विकसित भारत शिक्षा मानक परिषद, स्टँडर्ड्स काउन्सिल. ही परिषद शैक्षणिक मानके निश्चित करेल. पदवी किंवा पदविका या शब्दाचा नेमका अर्थ काय?
म्हणजे डिग्री किंवा डिप्लोमा.
हो, 3 वर्षांच्या पदवीसाठी किमान किती क्रेडिट्स आवश्यक आहेत, अभ्यासक्रमाची चौकट म्हणजे करिक्युलम फ्रेमवर्क कसं असावं.
म्हणजे ही परिषद ठरवणार की काय शिकवलं जावं आणि त्यातून काय परिणाम अपेक्षित आहेत. याचा संबंध थेट विद्यार्थ्यांच्या रोजगाराशी आहे का? म्हणजे उद्या इंजिनिअरिंगचे पदवीधर नोकरीसाठी पात्र नाहीत अशा तक्रारी कमी होतील का?
अगदी बरोबर. ही परिषद उद्योग आणि समाजाच्या गरजा लक्षात घेऊन लर्निंग आउटकम्स म्हणजे अध्ययन निष्पत्ती निश्चित करेल. त्यामुळे केवळ अभ्यासक्रम पूर्ण करण्यावर नाही, तर विद्यार्थ्यांना कोणती कौशल्य आणि ज्ञान मिळालं यावर भर दिला जाईल. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020मध्ये ज्या बहुविद्या शाखीय शिक्षणावर भर दिला आहे, त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी याच परिषदेवर असेल.
तर मग या नवीन रचनेमुळे जुन्या प्रणालीचं काय होणार? UGC, AICTE, NCTE यांसारख्या संस्था ज्या अनेक दशकांपासून आपल्या शिक्षण व्यवस्थेचा भाग आहेत, त्यांचं अस्तित्व संपणार का?
हो, विधेयक स्पष्टपणे सांगतं की विद्यापीठ अनुदान आयोग कायदा म्हणजे UGC Act, AICTE Act आणि NCTE act रद्द केले जातील. याचा सरळ अर्थ आहे की या तिन्ही संस्था विसर्जित होतील. हेच या सुधारणेचं मूळ आहे.
बापरे, म्हणजे UGC सारखी 1956 पासून कार्यरत असलेली संस्था एका कायद्याने बंद होणार, हे तर खूप मोठं पाऊल आहे.
पण या बदलाच्या काळात गोंधळ नाही का होणार?
त्यासाठी विधेयकात संक्रमणकालीन तरतुदी म्हणजे ट्रान्झिशनल प्रोव्हिजन्स आहेत. त्यानुसार नवीन संस्था पूर्णपणे कार्यरत होईपर्यंत जुन्या संस्था काम करत राहतील. आणि जुन्या संस्थांची मालमत्ता, अधिकार, कायदेशीर दायित्वे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कर्मचारी, हे सर्व नवीन संस्थांकडे हस्तांतरित केले जातील.
म्हणजे अचानक काहीही बंद होणार नाही याची काळजी घेतलीय.
हो.
पण एक प्रश्न आहे, बार काउन्सिल ऑफ इंडिया किंवा नॅशनल मेडिकल कमिशन यांसारख्या व्यावसायिक संस्थांचं काय? त्या या नवीन कायद्याखाली येणार का?
नाही. विधेयकात फार्मसी, कायदा, वैद्यकीय, दंतचिकित्सा अशा अनेक व्यावसायिक परिषदांची यादी दिली आहे आणि स्पष्ट केले आहे की हा कायदा त्यांना लागू होणार नाही.
म्हणजे त्यांचे स्वतःचे कायदे तसेच राहतील.
हो, पण इथे एक मनोरंजक अपवाद आहे. तो म्हणजे काउन्सिल ऑफ आर्किटेक्चरचा, COA.
अच्छा, त्यांच्या बाबतीत काय वेगळं आहे?
विधेयकानुसार काउन्सिल ऑफ आर्किटेक्चर यापुढे एक व्यावसायिक मानक निश्चित करणारी संस्था, म्हणजे प्रोफेशनल स्टँडर्ड सेटिंग बॉडी म्हणून काम करेल. पण तिला कोणतीही नियामक भूमिका, म्हणजे कॉलेजेसना मान्यता देण्याची किंवा रद्द करण्याची भूमिका नसेल.
अच्छा, म्हणजे नियमनाचे अधिकार त्यांच्याकडे नसतील.
बरोबर. आर्किटेक्चरसाठी अभ्यासक्रम आणि व्यावसायिक मानके ठरवण्यासाठी COAचे प्रतिनिधी नवीन मानक परिषदेत असतील, पण नियमनाचे सगळे अधिकार नवीन विनियमन परिषदेकडेच राहतील. यातून एक मोठा धोरणात्मक बदल दिसतोय. शैक्षणिक मानके ठरवणे आणि नियमन करणे या दोन गोष्टी पूर्णपणे वेगळ्या केल्या जात आहेत.
या संपूर्ण विधेयकात स्वायत्तता म्हणजे ऑटोनॉमी या शब्दावर खूप भर दिलेला दिसतोय. पण ही स्वायत्तता नेमकी कशी दिली जाणार आहे?
इथे श्रेणीबद्ध स्वायत्ततेची, ग्रेडेड ऑटोनॉमी, ही कल्पना मांडली आहे.
म्हणजे?
म्हणजे सगळ्या संस्थांना समान स्वायत्तता मिळणार नाही. ज्या संस्था गुणवत्तेच्या सर्व निकषांवर उत्कृष्ट कामगिरी करतील, त्यांना अधिकाधिक स्वायत्तता दिली जाईल.
जसं की?
त्यांना नवीन अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी, परदेशी विद्यापीठांशी करार करण्यासाठी किंवा फी ठरवण्यासाठी अधिक स्वातंत्र्य मिळेल. या उलट ज्या संस्थांची कामगिरी खराब असेल, त्यांच्यावर अधिक कठोर नियम लागू होतील.
म्हणजे चांगल्या कामगिरीसाठी बक्षीस आणि वाईट कामगिरीसाठी शिक्षा.
बरोबर. हेच ते हलके पण घट्ट तत्व आहे. कल्पना अशी आहे की सरकारने मायक्रो मॅनेजमेंट सोडून फक्त रिपोर्ट कार्ड तपासावं.
पण यात एक छुपा धोका नाही का? हलके नियमन म्हणजे स्वातंत्र्याच्या नावाखाली गुणवत्ता नसलेल्या संस्थांना मोकळं रान मिळण्याची शक्यता आहे.
हो, आहे. आणि घट्ट अंमलबजावणी जर फक्त कागदोपत्री राहिली आणि प्रत्यक्षात भ्रष्टाचाराने पोखरली गेली, तर संपूर्ण प्रणाली कोलमडू शकते.
त्यामुळे कागदावर उत्तम दिसणारी ही संकल्पना प्रत्यक्षात आणणं हे सर्वात मोठं आव्हान असेल.
आणि जर संस्थांनी नियमांचं पालन केलं नाही तर शिक्षेची काही तरतूद आहे का, म्हणजे दंडाची वगैरे?
हो, आहे. आणि ती खूप कठोर आणि टप्प्याटप्प्याने वाढणारी आहे. पहिल्यांदा नियमांचं उल्लंघन केल्यास किमान 10 लाख रुपये दंड. दुसऱ्यांदा तेच उल्लंघन केल्यास किमान 30 लाख रुपये दंड.
फक्त दंड की अजून काही?
नाही, दंडासोबत संस्थेच्या जबाबदार व्यक्तींना पदावरून काढून टाकण्याची शिफारस करण्याची तरतूद सुद्धा आहे.
आणि जर एखादी संस्था सुधारलीच नाही तर, वारंवार तेच करत राहिली तर?
जर उल्लंघन वारंवार होत असेल तर दंड किमान 75 लाख रुपयांपर्यंत जाईल आणि परिषद त्या संस्थेचा पदवी देण्याचा अधिकार निलंबित करण्याची किंवा संस्था कायमची बंद करण्याची शिफारस करू शकते.
ओके, म्हणजे कारवाई कठोर आहे.
हो, आणि या दंडाच्या अंमलबजावणीसाठी एक न्यायनिर्णय यंत्रणा म्हणजे ॲडज्युडिकेटरी मेकॅनिझम असेल आणि निर्णयाविरोधात केंद्र सरकारकडे अपील करण्याची तरतूदही आहे.
पण मला इथे एक मुद्दा मांडावासा वाटतो. हे आकडे आकर्षक वाटत असले तरी हजारो कोटींची उलाढाल असलेल्या मोठ्या खाजगी शिक्षण संस्थांसाठी 75 लाखांचा दंड म्हणजे काहीच नाही. हा फक्त व्यवसाय करण्याचा खर्च म्हणजे कॉस्ट ऑफ डुईंग बिझनेस म्हणून गणला जाणार नाही का?
हा एक अत्यंत व्यवहारिक मुद्दा आहे आणि म्हणूनच केवळ आर्थिक दंड पुरेसा नाही. त्यामुळेच पदावरून काढून टाकणे, पदवी देण्याचा अधिकार काढून घेणे किंवा संस्था बंद करणे यांसारख्या कठोर तरतुदी महत्त्वाच्या ठरतात. दंडाच्या रकमेपेक्षा संस्थेच्या प्रतिष्ठेला धक्का लागण्याची भीती अधिक प्रभावी ठरू शकते.
बरोबर. तर या सगळ्या चर्चेचा सार काय? थोडक्यात सांगायचं झाल्यास हा प्रस्ताव UGC आणि AICTE सारख्या अनेक नियामकांच्या जागी एक नवीन चार स्तरीय रचना आणतोय. एक धोरणात्मक आयोग आणि त्याखाली नियमन, गुणवत्ता आणि मानकांसाठी तीन विशेष परिषदा.
अगदी बरोबर. यामागील मुख्य विचार आहे एकत्रीकरण, सार्वजनिक माहितीद्वारे पारदर्शकता आणि केवळ पायाभूत सुविधासारख्या इनपुटवर लक्ष न देता विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक परिणामांवर म्हणजे आउटकम्सवर लक्ष केंद्रित करणे.
आणि श्रेणीबद्ध स्वायत्तता.
हो, आणि चांगली कामगिरी करणाऱ्या संस्थांसाठी श्रेणीबद्ध स्वायत्ततेचा मार्ग तयार करणे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020मध्ये जे मांडलं आहे त्यानुसार एक अधिक कार्यक्षम आणि कमी गुंतागुंतीची प्रणाली तयार करणे हे याचं अंतिम उद्दिष्ट आहे.
ऐकणाऱ्यांसाठी एक शेवटचा विचार. या सगळ्या सकारात्मक बदलांच्या चर्चेत विधेयकातील एका कलमाकडे लक्ष वेधणं गरजेचं आहे असं मला वाटतं. या कलमानुसार केंद्र सरकारला, आयोग किंवा कोणत्याही परिषदेला जर ते आपलं काम करण्यास असमर्थ ठरले किंवा सरकारच्या निर्देशांचं पालन करत नाहीत असं वाटलं, तर त्यांना बरखास्त करण्याचा, म्हणजे सुपरसीड करण्याचा आणि त्यांचे अधिकार स्वतःकडे घेण्याचा अधिकार दिला आहे.
हो, हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि चिंताजनक मुद्दा आहे. एका बाजूला आपण संस्थांना आणि या नवीन रचनेला स्वायत्तता देण्याची भाषा करत आहोत आणि दुसऱ्या बाजूला केंद्र सरकारने स्वतःकडे एक अंतिम नियंत्रण ठेवलं आहे. यातून एक मूलभूत प्रश्न निर्माण होतो की या नवीन शैक्षणिक रचनेला दिलेली स्वायत्तता आणि केंद्र सरकारने स्वतःकडे ठेवलेले अंतिम नियंत्रणाचे अधिकार यांच्यात संतुलन कसं साधलं जाईल आणि व्यवहारात हे संतुलन कसं साधलं जातं, यावरच या मोठ्या सुधारणेचं खरं यश अवलंबून असेल. ही रचना खरोखरच स्वतंत्र असेल की सरकारी नियंत्रणाचं एक अधिक कार्यक्षम साधन बनेल, हे येणारा काळच ठरवेल.